जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कर्जत येथे रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य आमदार केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या आमदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाने व कारुंडे एक्सप्रेस चिक्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला नक्की सेमीमध्ये कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या आमदार केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व कारुंडेकरांच्या चिक्याची गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये बब्या आणि पाखऱ्याची गाडी देखील तास क्रमांक 4मध्ये लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 2मध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळणार होती. मित्रांनो, सेमीचा फेरा सुटण्यासाठी खाली गेला. आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व चिक्या देखील सेमीला पाहण्यासाठी सज्ज होते. मित्रांनो, काही वेळानंतर सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व चिक्याची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती बाब्या व पाखऱ्याच्या गाडीला जबरदस्त असा गॅस लागला आणि त्यामुळेच बाब्या व पाखऱ्या यांनी सेमी क्रमांक 2मध्ये निकाल घेतला. त्यामुळे थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व चिक्याची गाडी पाठी राहिली आणि त्यामुळे सर्जा व चिक्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण सर्जा आणि चिक्या आज खूप सुंदररित्या पळाले, खूप सुंदररित्या लढत दिली होती. मात्र कालांतराने नशिबाने थोडी पाठ फिरवली, त्यामुळे सर्जा आणि चिक्याचा आजच्या सेमी क्रमांक 2मध्ये हार झाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, येत्या मैदानामध्ये सर्जा नक्कीच कमबॅक करताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.